नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक दहा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्हा व सिंदखेड राजाचे भूमिपुत्र ऐतिहासिक सोहळा. ॲडव्होकेट श्री नाझेर काझी यांचा भव्य सत्कार, आमदार मनोज दादा कायंदे यांची उपस्थिती. अजितदादा पवार यांच्या नियुक्तीने पक्षात तुफान जल्लोष. सिंदखेड राजा शहरात आज उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण होते. कारणच तसे होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट श्री नाझेर काझी यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी नुकतीच झालेली नियुक्ती ही केवळ सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्राचाच नव्हे, तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा अभिमान आहे. या ऐतिहासिक नियुक्तीच्या निमित्ताने सिंदखेड राजा विधानसभा संघाच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार मनोजदादा कायंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले. त्यांनी ॲडव्होकेट नाझेर काझी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व मानपत्र देऊन सन्मान केला. आमदार कायंदे म्हणाले, नाझेर काझी साहेबांची ही नियुक्ती अल्पसंख्याक समाजासाठी नवा टप्पा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली समाजातील प्रश्न अधिक जोमाने मांडले जातील आणि त्यावर सकारात्मक तोडगे निघतील. या सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उत्साहाची नवी लाट आणणारी महत्त्वाची घटना म्हणजे माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांची पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी झालेली नियुक्ती. या निर्णयामुळे पक्षात नवा जोश, नव्या उमेदीने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष उसळला. संपूर्ण सभागृहात अजितदादा पवारांचा विजय असो आणि नाझेर काझी साहेबांना जय हो अशा घोषणा घुमत होत्या. जिल्हा, तालुका, शहर व गावपातळीवरील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. संपूर्ण वातावरणात आनंद, टाळ्या आणि घोषणांचा गजर सुरू होता. सत्कारानंतर ॲडव्होकेट नाझेर काझी यांनी भावनिक मनोगत व्यक्त करत पक्षश्रेष्ठींचे आभार मानले आणि अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला झोकून देण्याचा निर्धार व्यक्त केला. सिंदखेड राजा येथे ॲडव्होकेट श्री नाझेर काझी यांचा सत्कार करताना आमदार मनोज दादा कायंदे व उपस्थित मान्यवर.